अयोध्यात साकारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची कित्येक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथील मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत असताना कोपरगाव शहरासह तालुक्यातील अनेक उपनगरांमध्ये प्रभू श्रीरामांच्या प्रतिकृती उभारण्यात येऊन वातावरण राममय झाले होते. तसेच कोपरगाव शहरातील बाजारपेठेला दिवाळीचे स्वरूप आले होते. तसेच विविध मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येऊन दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी शहरातील विविध भागांमध्ये महाआरती करण्यात आली. यावेळी शहरासह तालुक्यातील विविध मंदिरांवर मागील 2 दिवसांपासून भव्य अशी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच संपूर्ण रस्त्यावर सडा रांगोळी काढून ठिकठिकाणी भगवे ध्वज लावण्यात आले होते. तर सोमवारी अगदी पहाटेपासून कोपरगाव शहर भगवेमय झाले होते. तसेच लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्व नागरिकांनी भगवे पंचे, भगवी टोपी तर मुलांनी भगवे श्रीरामाचे फोटो असलेले टी शर्ट परिधान करून खांद्यावर भगवे ध्वज घेऊन शहरामधून भव्य रॅली काढली. तसेच शहरातील हजारो महिलांनी डोक्यावर कलश घेऊन भव्य मिरवणूक काढली होती. तर अनेक मंडळांनी रथ काढून त्यामध्ये लहान मुलांना रामायणातील वेशभूषा करून विविध देखाव्यांचा रथ शहरातून काढण्यात आला. तर या मिरवणुकीत जय श्री रामाच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. तसेच शहरातील अनेक भागांमध्ये प्रसाद म्हणून साबुदाणा खिचडी, मसाला खिचडी, पेढे व बुंदीचे लाडू असे विविध उपक्रम अनेक गणेश मंडळांनी व सामाजिक संस्थांनी हाती घेतले होते. तसेच शहरासह उपनगरांमध्ये संपूर्ण वातावरण भगवय झाले असून कोपरगाव शहरासह संपूर्ण तालुक्यात सर्वत्र आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.